डफळापूर येथील नागरिकांनी रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी केलेले दंडवत आंदोलन हे प्रशासनाचे लक्ष वेधून घेणारा एक अत्यंत संयमी पण प्रभावी मार्ग आहे. वारंवार पाठपुरावा करूनही जेव्हा काम होत नाही, तेव्हा अशा प्रकारे रस्त्यावर उतरून आंदोलन करणे नागरिकांची हतबलता आणि संताप दोन्ही दर्शवते. या बातमीच्या आधारे काही महत्त्वाचे निष्कर्ष आणि पुढील पावले खालीलप्रमाणे असू शकतात. घटनेचे गांभीर्य, आरोग्य आणि सुरक्षा. उन्हाळ्यातील धूळ श्वसनाचे विकार तर पावसाळ्यातील चिखल अपघातांना निमंत्रण देणारा आहे. बाजारपेठ हा गावाचा कणा असल्याने त्याचा परिणाम स्थानिक अर्थव्यवस्थेवरही होत आहे. प्रशासकीय दिरंगाई. रस्ता मंजूर असूनही काम सुरू न होणे हे तांत्रिक अडथळे किंवा प्रशासकीय अनास्थेचे लक्षण असू शकते.
त्यांनी ग्रामपंचायतीवर असताना रोजगार हमी योजनेतनं हा रस्ता मंजूर केला होता. साठ चाळीस हजार एसी होता, पण तेवढी कामं झाली नसल्यामुळे तीस लाखाचा निधी रिटर्न गेला. आता काही मंडळी जाऊन भेटून आले, मला काय त्याच्यावर टीका करायला काय नाही, पण आमचा हा पिटलाईनचा रस्ता झाला पाहिजे, त्यासाठी लवकरात लवकर रस्ता झाला पाहिजे. यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मी आज दंडवत आंदोलन डफळापूर अमोल संपाळ ते संतोष बंडकर मेडिकलपर्यंत दंडवत आंदोलन घातलेलं आहे. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, जर नाही झाला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मी आंदोलन करणार आहे. आणि हा रस्ता कधी होणार आहे हा मला अधिकाऱ्यांनी सांगावे. इथं
आपल्याला हा रस्ता गोपीचंद पडळकर साहेबांनी त्यांच्या स्थानिक आमदार निधीतून हा रस्ता आमच्या आम्हाला करायला हस्तांतर केला आहे. सत्तावीस तारखेला डीपीडीसी मधून ते निवेदन आम्हाला आलेलं आहे की अंदाजपत्रिके मागणीसाठी. सत्तावीस तारखेनंतर आम्ही ग्रामपंचायत डफळापूर यांना कागदपत्र मागणी केली, त्यांनी ते दिलेलं आहे. एकोणतीस तारखेला, तीस तारखेला, या डिसेंबर तीस तारखेला आम्ही निवेदन म्हणजे का- अंदाजपत्रक हे डीपीडीसीला दिलेलं आहे जिल्हा नियोजन. तर सध्या त्याची प्रशासकीय मंजुरीचं काम सुरू आहे. प्रशासकीय मंजुरी तांत्रिक मान्यता त्याची होईल, त्यानंतर कामाची वर्क ऑर्डर होईल, त्यानंतर आम्ही तात्काळ हा रस्ता करून देऊ.
आता शुक्रवारी नारळ फोडणार आहेत, मंजुरी नाही तर नारळ कशी फोडणार ते सांगा मला. नारळाचं मंजुरी तर पाहिजे, मग बिगर मंजुरी नारळ फोडणार आहे का? लोकांना कोण प्रशासन वगैरे नाव खाली हे करणार आहे काय करणार ते कळते लोकांना जरा.
बोला.
असं व्हायला नको ना. अजून प्रशासन तांत्रिक वर्ण मंजुरी आहे कलेक्टरांची, पण ती परत टेंडर व्हायचं, ते लय प्रोसेस जास्त आहे. तोपर्यंत उद्घाटन एवढा घाट कशाला? शुक्रवारी आता आम्हाला समजणार शुक्रवार काय उद्घाटन करणार. तुम्ही तर काल प्रस्ताव पाठवलाय, सांगली महानगरपालिका इलेक्शन आहे, अधिकारी सगळे कलेक्टर सुद्धा त्यात आहे. एवढं फास्ट आता होणार आहे का? तुम्हाला माहिती आहे आठ दिवसात जर काम झालं तर देशात एक नंबर येईल बघ आपलं रस्त्याचं काम.
म्हणजे एवढं प्रेशर आपलं नाही. साधं ग्रामपंचायत कागद काढायला गेलं की आठ दिवस जाते आणि इतर रस्त्याचं काम आहे तीस ते पन्नास लाखाचं काम आहे.
आता आमच्याकडं काय लागणार आहे ते कागदपत्र आम्ही दिले त्यांना, पण मंजुरी अजून झाली नाही.
ती लोकांना समजलं पाहिजे. हा हा ते मंजुरी नाही तर मग लोकांना घाट काय मग नारळ पडायचा. म्हणजे पंचायत लोकांना व्यापाऱ्यांनी दिशाभूल करायचं तर करू नका काम. एवढा विषय आहे माझा.
तरी तरी पण सर, याला प्रोसेसिंग पूर्ण व्हायला किती दिवस लागतील?
तुमच्या अंदाज किती लागेल? आता तुम्ही वर पाठवलाय, आता आचारसंहिता लागणार पण जिल्हा परिषद
महिनाभर लागला आता
आम्ही दिलेलं आहे, जे काय ते मॅडम ऑफिसला होते, त्याच्यावर आम्ही काय बोलू शकतो.
हा ते संपण्यापर्यंत वेळ लागणार ना त्याला.
नाही, म्हणजे त्याच्यात आहे तुम्ही सध्या प्रोसेसिंगला एक अंदाज कमी जास्त वेळ लागतो, तुमच्या अंदाजाने किती किती दिवस लागतील?
महिना दीड महिना.
आ- आ-